मित्रांनो, शाळकरी मुलाचा हट्ट कसा असतो? तू मला न बोलवता दुसऱ्या मुलासोबत खेळलास तर मग आता माझ्याबरोबर खेळायला येऊ नको. तू त्याचा डबा खाल्लास मग उद्यापासून माझा डबा तुला मिळणार नाही. ट्रम्प तात्याचं वागणं कसं आहे बघा. तू रशियाकडून स्वस्त तेल घेतलंस, मग आता मी तुझ्या देशावर 50% टॅरिफ लावतो. तू माझ्याऐवजी दुसऱ्याशी व्यवहार केलास, मग आता तुला शिक्षा ठरलीच. तर या दोघांमधलं साम्य काय आहे तुम्हाला कळालं का? स्वतःला सगळ्यात महत्त्वाचं समजणं, दुसऱ्याने स्वतःचं स्वातंत्र्यच वापरलं तर त्याला रागवणं आणि शेवटी मी नाही तर काही नाही असा बालिश हट्ट ठेवणं. ट्रम्प तात्या नक्की चळले कशामुळे, नक्की त्याला काय झाले आणि कशामुळे अशा पद्धतीने वागून भारताला ते त्रास देते? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आपण आत्ता विचार करतोय की जर ट्रम्प तात्यांच्या या चळलेपणामुळं भारताला काय तोटा होईल आणि कशा पद्धतीने भारत यातून बाहेर येऊ शकतं, कारण की पुढचे 20 दिवस तसे महत्त्वाचेच आहेत आपल्यासाठी. तर घडले बघा काय, भारतानं रशियाकडून स्वस्तात तेल घेतलं आणि ट्रम्प तात्याचा पारा चढला. ट्रम्प तात्या म्हणतायत भारतानं जर रशियन तेल घेतलं तर शिक्षा करावीच लागेल आणि त्यांनी थेट भारतावर 50% टॅरिफ लावलं. मागच्या आठवड्यापर्यंत 25% बोलत होतं ते आणि आता डायरेक्ट 25% वाढवून 50% केलं. आता याचा आपल्याला तोटा काय होतो बघा. भारताची जी अमेरिकेला 86.5 अब्ज डॉलरची निर्यात आहे ती आता अक्षरशः तोट्यात येईल. कपड्यांपासून दागदागिन्यांपर्यंत सगळं तिथं महाग होणार आणि अमेरिकन बाजारात स्पर्धा करायची म्हटल्यावर आपल्या लोकांच्यात शक्ती उरणार का? भारताचा GDPसुद्धा 0.4नं घसरू शकतो असं तज्ज्ञ लोकं सांगतात. म्हणजे त्यात किती तथ्य ते आपल्याला कळेलच, पण तसं होऊ शकतं. भारत म्हणतोय की आम्हाला जिथं स्वस्त मिळेल तिथून आम्ही तेल घ्यायचं आणि रशिया आमच्या ऊर्जेचा मोठा स्रोत आहे. पण ट्रम्पला काय हवं आहे? ट्रम्पला असं हवं आहे की रशियाचा पैसा थांबला पाहिजे, तर रशिया अमेरिकेचा ऐकेल आणि ते युद्ध थांबवेल. म्हणजे युद्ध थांबवण्यासाठी भारतावर बोजा आता हे ट्रम्प टाकायला लागले. आता आपण काय करायला हवं? आता आपल्या राष्ट्राच्या हितासाठी कोणतंही पाऊल उचलायला आपण मागे पुढे पाहून चालणार नाही, कारण हे अमेरिका, ट्रम्प तुम्ही इतिहासात जाऊन पाहिलं तरीसुद्धा भारताच्या काही फायद्याचे नाही आहेत. मित्रांनो, त्यामुळेच आपण म्हणतोय पुढचे 20 दिवस अत्यंत निर्णायक आहेत. ट्रम्पच्या टॅरिफला भारत काय उत्तर देतो, रशियाशी संबंध टिकवतो की अमेरिकेला खुश करतो, किंवा आपण म्हणजे आपण भारत देश स्वतःचा स्वतंत्रच मार्ग निवडतो. कारण मोदी SCO परिषदेसाठी चीनला जाणार आहेत आणि काहींचं म्हणणं आहे की रशिया, भारत, चीन त्रिकूट परत एकत्र येणार का? त्याचा फायदा आपल्याला ट्रम्पला शह देण्यासाठी होऊ शकतो. पण भारतासाठी रशियाचं ठीक आहे, पण चीनच्या त्या बॉर्डरवरच्या कुरघोड्या बंद झाल्या तर आपल्याला पण काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे. पण चीन आधी बॉर्डरवरती ज्या कुरघोड्या करतं ते जर बंद केलं तर रशिया, भारत, चीन ट्रम्प तात्याला असा ताड्या बसेल की पुन्हा कुणाच्या नादाला लागणार नाहीत.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? नक्की ट्रम्प तात्याचा खेळ किती दिवस चालणार आणि भारत, रशिया, चीन एकत्र आल्यानंतर ट्रम्प टेरिफला शह देता येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.